नमस्कार मंडळी, तर तुम्ही बघताय माझ्या बाजूला माझ्या मैत्रिणी बसलेल्या आहेत आणि श्रुती आपल्या ब्लॉगमध्ये खूप दिवसांनी दिसत आहे. तर हे बघा, इथं मिस्टरही बसलेले आहेत, त्यांचे फ्रेंड्सही बसलेले आहेत आणि इथं माझे फ्रेंड्स पण बसलेले आहेत. आणि बघा, ही चिव तिच्या मैत्रिणीबरोबर बसले, कनिष्काबरोबर, आणि त्या साईडला बसलेली आहे बघा नक्षत्रा. तर नक्षत्रा, चिऊ आणि कनिष्का एकत्र बसलेले आहेत. आणि ते माऊ बघा अंशिकाबरोबर खेळते. खूप दिवसांनी अंशिका भेटली त्यामुळे माऊ खेळते. तर आणि इथे बघा आता काय चाललेलं आहे, काय चाललं आहे हे तुम्हाला चांगलं बघून कळलेलं असेल या दोघींना बघून. तर इथे आहे वीरा आणि सायलीचा बर्थडे. वीराचा आहे पहिला बर्थडे आणि सायलीचाही त्यासोबत बर्थडे आहे. तर बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे, खूप सुंदर सजावट आहे. आणि आता बघा सायलीने वीराची तयारी करून आणलेली आहे बर्थडे सेलिब्रेशनसाठी. तर आता बघा स्टेजवरती चाललेली आहे सायली तिला घेऊन आणि त्याचबरोबर आता येत आहे माझी मैत्रीण तनू. तर ती आम्हाला विचारते कसे आहेत कसे नाही, फोटो काढला. आता वीरा रडत होती, तिचे फोटो घ्यायचे होते म्हणून तनू तिला घेऊन उभी होती, कारण की ती कोणाकडेच राहत नव्हती, त्यासाठी तिचे फोटो काढायसाठी तनू घेऊन उभी राहिलेली. आणि पहिला बर्थडे म्हणून एवढी पब्लिक आली होती, एवढे म्हण नातेवाईक आले होते ना, विचारायची सोय नाही, स्टेज पूर्ण भरला होता बर्थडेसाठी. तर इथे बघा आता केक कटिंगसाठी सगळेजण आलेले आहेत. तर तनू ओवाळून घेते पहिल्यांदा आणि त्याचबरोबर बघा तिने एक सुंदरसं छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे. तर ते दोघे आता देत आहेत तिला गिफ्ट. आणि बघा आता रिद्धी आमची गिफ्ट रॅपर खोलत आहे आणि काय गिफ्ट आहे ते पण बघा, खूप छान आहे, तुम्हाला आवडेल बघा. तर हे बघा आहे दोघींचा बहिणींचा फोटो, वीराचा आणि रावीचा दोघींचाही फोटो आहे. तर आता बघा चाललेला आहे.
Ready.
तर आता तुम्ही बघू शकता की केक कटिंग झालेलं आहे, मस्त बर्थडे सेलिब्रेशन साजरा झालेला आहे. तर आता सायली इथे बोलते आणि तिच्या हातात आहे आता कॅडबरी. पण तिने कॅडबरी बघता बघता तिला सेलिब्रेशन दिसलं, तर ती आता ते ओपन करते, कारण की वीरा खूप वैतागली, ड्रेस पण हेवी होता आणि त्याच्यामुळे गरम होत होतं, म्हणून वीराला चॉकलेट देण्यासाठी सायलीची धावपळ चालू होती की ती चॉकलेट खाल्ल्यानंतर तिथं शांत तरी बसेल. आणि इथे बघा फोटो सेशन चालू झालेलं आहे. आता प्रत्येकजण वीराला आणि सायलीला गिफ्ट देणार आहे आणि फोटो काढणार आहेत. त्या लाईनीत आम्ही पण उभे आहे बघा इथे चिऊ माऊसोबत. आता बघा सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे फोटो काढायची.
चला, आता फोटोशूट झालेला आहे, बर्थडे झालेला आहे, आता आम्ही निघालोय जेवायला. आदेश दादा, आता मी बोलते. बघा, हे पहिले कसे होते, आता कसे आहेत. तब्येत बघा किती छान झालेली आहे. अगं बाई, आम्ही हे काय, हे काय दाखवतो ना सगळ्यांना, मग सगळ्यांना सोडून. अरे यार,
तर इथे बघताय तुम्ही चिऊ आणि कनिष्का जेवायला बसलेत आणि आम्ही इथे आत्ता आलोय आलोय आणि बघतोय त्या दोघी जेवतात. आम्ही आता सगळेजण इथे बसलोय बघा जेवणासाठी, वाट बघतोय आता जेवण कधी भेटणार आहे, कधी वाढणार आहे आम्हाला. ते खूप भूक लागली होती म्हणून आम्ही सगळे बसलो होतो. तर जेवण बघा किती छान आहे, वरण भात, पुरी भाजी, अप्रतिम जेवण, खूप टेस्टी होतं. तर त्यामध्ये मी सगळ्यांचे फोटो व्हिडिओ घेत होते, सगळ्यांना वाटलं फोटोच काढते. वेदिकाला पण बोलली इथे बघ, ती बोलते काय करते, तर कळलंच ना मी व्हिडिओ काढते ते, कारण की एक आठवण राहते ना आपण अशी व्हिडिओ काढतो ते. तर चला आता या जेवायला.
जेंट्स मंडळी बसलेत आता. जेवण करून आम्ही बघा इथं फुगे घेऊन बसलेलो आहे सगळ्याजणी. बघा, फुग्यांचा भंडार इथं आम्ही गोळा केलेला आहे मुलांसाठी, आमच्यासाठी नाही. तर सगळे म्हणतील की या कसल्या बायका ते बघा की यांनी फुगे घेऊन बसले. आणि श्रुती इथं भरवते यांची कला. अरे भैया, मेरा हात.
तर बघा, आम्हाला चांगल्या कमेंट करा, नाही तर वाईट कमेंट कराल की आया फुगे घेऊन बसल्या म्हणून. नाही तर काय, बघा, हिने पण घेतलेत, मी तीन घेतलेत. अरे क्या है ना, ये श्रुति की वजह से अभी मुझे हिंदी में बात करनी पड़ रही है. मेरा हाथ बहुत दर्द कर रहा है, उंगलियां में पकड़ा है मैंने अ, क्या ये बलून, तो बहुत मेरा अंगूठा दर्द कर रहा है. <laughs> हमारी श्रुति भाभी
बहुत दिन के बाद दिख रही है.
बहुत सालों के बाद दिख रही है.
हाँ, सालों के बाद, सालों के बाद.
ए भाभी भी नाही, श्रुती आहे फक्त. आणि अंशिका जेवते, श्रुती भरवते तिला. आणि माझी माव बघा कशी फिरते. बर्थडेचं डेकोरेशन सगळं निघालेलं आहे बघा. बघा, आमची बर्थडे गर्लची मम्मी पण आलेली आहे.
ठीक आहे ना. अरे मुलांमुळे मुलांमुळे थोडस प्रॉब्लेम
हे बघा, सगळ्यांना विचारायला आले काय करतायत काय नाही, जेवल्यात का नाही ते.
होता ग. नाही, हाय, बसली, झोपली ती.
हम्म आता इथं आम्ही सगळ्या मैत्रिणी इथं बसलोय बघा.
तिथे खेळतात ना सगळे मुलं, जा खेळतात त्यांच्यावर.
ए, ओरडा.
इथे मित्र मित्रांची मजा चाललेली आहे बघा. वॉशरूम येते, थांब. इथं बघा बर्थडे गर्ल आलेली आहे वीरा.
बर्थडे गर्ल रडते आज.
इकडे बघ, आजी इकडे इथं उभी, दादा इथं आहेत बघा.
नाही नाही,
हम्म नाही, रडते ती, रडते. वीरा,
इथं बघ, इथं बघ.
वीरा, ओ दादा, ओ ग ओ ग ओ ग, रडते. चला आता सगळ्यांना सगळ्यांची निघायची तयारी चाललेली आहे बघा.
क्लास आहे ना
सगळे आता निघालेले आहेत घरी.
बहुत एन्जॉय कर रही हो, बहुत एन्जॉय कर रही हो.
मुलं पण खूप खेळत आहेत. चू बलून घ्या नीट.
अरे हे काय?
माऊनी बघा किती फुगे घेतलेत खेळायला, चिवनी पण इथे घेतलेत.
अगं एवढे काय करतो माऊ?
चला आता निघालो. इथे बघा, हम्म सगळेजण जेवायचं चाललेलं आहे.
टाका मस्त.
हो हो, टाकते टाकते.
केस नाही, केस लावा.
ताटातच संपतोय का नाही? निखिलला का वेगळं ताट? निखिल, तू काय वे- वेगळा आहेस काय? नाही नाही, इथं परत चला चला. निघालेले आमची एक फॅमिली. हिंद बाय.
बाय बाय.
हा, बोला दादा काहीतरी, व्हिडिओ चालू आहे.
माऊचा बाय भारी आहे सगळ्यात.
माऊ सगळ्यांना ओरडून ओरडून बाय करते.